नमस्कार, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Aahar Amrutam या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत उपवासाचा सर्वात लोकप्रिय आणि चविष्ट पदार्थ, तो म्हणजे साबुदाण्याची खिचडी. साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे: बारीक चिरलेला बटाटा, 1 वाटी शेंगदाण्याचा कूट, 2 वाटी भिजवलेले साबुदाणे, साजूक तूप, फोडणीसाठी जिरे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ, कोथिंबीर. प्रथम एका कढईत आपण तूप छान गरम करून घेऊया. तूप गरम झाल्यावर त्यात जिऱ्याची छान फोडणी देऊया. जिरे छान तडतडले आहेत, मग त्यात आपण 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालून त्याची छान फोडणी देऊन घेऊया. मिरच्या आता परतत आहेत. त्यानंतर त्यात बारीक चिरलेले बटाटे घालून घेऊया. बटाटे परतताना त्यात थोडेसे मीठ घालूया, म्हणजे बटाटे छान शिजतील आणि बटाट्यावर थोडा वेळ झाकण ठेवूया. 5 मिनिटांनंतर झाकण काढून बघूया बटाटे शिजले आहेत ना. बटाटे आता व्यवस्थित शिजलेले आहेत. आता त्यात 2 वाटी भिजवलेले साबुदाणे घालूया. तुपामध्ये साबुदाणे व्यवस्थित परतून घेऊयात. साबुदाणे परतून झाल्यावर त्यामध्ये 1 वाटी भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालूया. आता हे मिश्रण व्यवस्थित परतून घेऊयात. त्यात चवीनुसार मीठ घालूयात. मंद आचेवर खिचडी पुन्हा परतून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोथिंबीर घालू शकता. आता त्यावर 2 मिनिटं झाकण ठेवूया, म्हणजे आपली खिचडी छान मऊ अशी होईल.
अशा पद्धतीने आपली खिचडी तयार झाली आहे. छान मऊ आणि मोकळी खिचडी झाली आहे. ही खिचडी तुम्ही मस्त दह्याबरोबर सर्व करू शकतात. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.